तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. रब्बी हंगामासाठी धरणाचे पाणी सोडण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते किशोर पाटील यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की धुळे जिल्हा शिंदखेडा येथील सोनवद डोंगरगाव धरणाचे पाणी रब्बी हंगामासाठी सोडावे यासाठी शेतकऱ्यांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना वारंवार पत्रव्यवहार, परंतु तो पत्रव्यवहाराची दखल आजपर्यंत घेण्यात आली नाही. म्हणून आज ज्येष्ठ सामाजिक नेते, ज्येष्ठ कार्यकर्ते किशोर रंगराव पाटील यांना किशोर रंगराव पाटील यांच्या पुढाकाराने आज पुन्हा निवेदन देण्यात आले. या प्रसंगी त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाले,
पण जे कोरडवाहू शेतकरी आहेत, ज्यांच्या विहिरी नाहीत, त्यांना गहू, मका, हरभरा पेरणी त्यांची अजून बाकी आहे, त्यांची शेती तयार आहे, पण पाटाला पाणी न सुटल्यामुळे ते पेरणी करू शकत नाहीत. तसेच गहू, हरभरा हा नोव्हेंबरच्या आत पेरणी होणे त्याचे फार गरजेचे असते, पण आता डिसेंबर महिना उजाडलेला आहे, तरी काही हरकत नाही. पाटबंधारे विभागाला आम्ही 23/11/2020 रोजी साही गावांच्या शेतकऱ्यांचं निवेदन 23/11/2020ला दिलेलं आहे. आणि त्यानंतर 27 तारखेला डोंगरगावला कालवा समिती जी असते, कालवा समितीची मिटिंग ही डोंगरगावला लागलेली आहे. त्या मिटिंगमध्ये त्यांनी 3 तारखेला पाणी सोडू असं आम्हाला सर्व शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं, परंतु आजही पर्यंत पाणी सोडलं नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कालवे साफ करायचे आहे. कालवे साफ करायला तुम्हाला 4 महिने तुम्ही काय केलं? आणि आता 3 दिवसापासून सर्व शेतकरी व मी स्वतः पाटबंधारे विभागाशी फोनवर संपर्क साधतोय, तरी ते फोन उचलायला तयार नाहीत. व आज रोजी मग मी त्यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे, जर आपण 6 दिवसात पाणी सोडलं नाही तर मी डोंगरगावला सर्व शेतकऱ्यांसह धरणे आंदोलनाला मी बसणार आहे, असं मी आज रोजी निवेदन दिलेलं आहे. आणि सदरू त्याची एक प्रत आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेली आहे.